माय छोटा स्कूलमध्ये चिल्ड्रन्स डे उत्साहात साजरा, शिक्षिकांनी स्वतःच्या हाताने बनवले स्वादिष्ट पदार्थ. धुळे, चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी वडजई रोड, गफ्फूर नगर रिक्षा स्टॉप येथे स्थित माय छोटा स्कूलमध्ये चिल्ड्रन्स डे मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच शाळेच्या परिसरात मुलांच्या आनंदमय गडबडीने, हसऱ्या चेहऱ्यांनी आणि विविध उपक्रमांनी वातावरण उजळून निघाले होते. या कार्यक्रमासाठी शाळेतील सर्व शिक्षिका miss Shabnam, miss Sana, miss Sayma, miss Sahara, miss Sadaf आणि मिस साहिबा यांनी विशेष मेहनत घेतली. मुलांसाठी त्यांनी स्वतःच्या हाताने mix fruit juice, momos, popcorn, dabeli, cake, panipuri आणि समोसे तयार करून आणले. मुलांनीही हे सर्व पदार्थ चवीने आणि उत्साहाने आस्वादले. चिल्ड्रन्स डे निमित्त शाळेत विविध खेळ, नृत्य, कविता सादरीकरण आणि मनोरंजक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. मुलांनी मोठ्या जोशात सहभाग घेत आपल्या दिवसाला अधिक खास बनवले. शिक्षिकांच्या प्रेमाने आणि परिश्रमांनी माय छोटा स्कूल मधील चिल्ड्रन्स डेचे कार्यक्रम अविस्मरणीय आणि आनंदाने भरलेला ठरला.